Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उद्योजकता वाढीसाठी सर्व सहकार्य- पालकमंत्री उदय सामंत. राज्याचे धोरण उद्योगस्नेही आहे. उद्योगांना गुंतवणूक वाढ, प्रकल्प विस्तारासाठी सहकार्य करण्यावर शासनाचा भर आहे. उद्योजकांनीही आपली जबाबदारी ओळखून स्थानिकांच्या रोजगार संधी आणि हिताला प्राधान्य द्यावे. रायगड जिल्ह्यातील उद्योजकांच्या अडचणी सोडविण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून राज्य शासनामार्फत संपूर्ण सहकार्य देण्यात येईल, असे प्रतिपादन उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आज केले. उद्योग विभागाच्या विविध योजना व उपक्रमांची माहिती व्हावी यासाठी इनगा इग्नाईट या एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन जिल्हा नियोजन सभागृहात करण्यात आले होते. या कार्यशाळेला राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रायगड उदय सामंत दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर जिल्हाधिकारी किशन जावळे, उद्योग सहसंचालक, कोकण विभाग, ठाणे श्रीमती विजू शिरसाट, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक जी एस हरळ्या तसेच जिल्ह्यातील उद्योजक, शेतकरी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले की, जिल्ह्यातील सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकाचे उद्योजक, शेतकरी, नवउद्योजकांना एकाच व्यासपीठावर उपलब्ध होण्याच्या दृष्टीने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून जिल्ह्यातील उद्योजकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. रायगड जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा आहे. जिल्ह्यात औद्योगिकीकरणासाठी वातावरण चांगल्या प्रकारे आहे. औद्योगिकीकरणात देशाला व राज्याला पुढे नेण्यामध्ये रायगड जिल्ह्याचा मोलाचा वाटा आहे. उद्योजकांना काही समस्या, अडचणी असतील तर त्या सांगाव्यात, त्याचे लवकरात लवकर निराकरण केले जाईल. जगप्रसिद्धी असलेल्या पेण तालुक्यातील गणपतीला जी आय मानांकन प्राप्त झाले असून त्याचा मनस्वी आनंद होत आहे. तसेच अलिबागच्या पांढऱ्या कांद्याला आधी जी आय मानांकन मिळाले असून येथील शेतकऱ्यांना पांढरा कांदा लागवडीचे क्षेत्र कसे वाढेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तसेच मुरड तालुक्यात बांबूंची लागवड करण्यात येणार आहे. यासाठी बचत गटांच्या माध्यमातून बांबूंची नर्सरी तयार करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, असेही श्री जावळे यांनी सांगितले. यावेळी पेण येथील गणपती उद्योगाला भारत सरकारतर्फे प्राप्त झालेले जी आय मानांकन प्रमाणपत्र जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.